नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत भरलेल्या गिलक्यांची भाजी, तीही अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपल्याला गिलके स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गिलक्याच्या दोघी साईडून कापून घ्यायचे आहे, मागून आणि पुढून. मग त्या गिलक्याचे 3 तुकड्यांमध्ये कन्वर्ट करायचे आहे आणि प्रत्येक गिलक्याला मधून अशी चीर मारायची आहे. बघा अशा पद्धतीने. बघा आपले सर्व गिलके कापून झालेले आहेत. आता आपल्याला प्रत्येक गिलक्याच्या चीर पाडलेल्या भागात मीठ लावून घ्यायचं आहे. बघा आता आपल्या सर्व गिलक्यांना छान मीठ लावून झालेलं आहे. आता आपण पुढील सारण तयार करूयात. आपण एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, जास्त बारीक न करता थोडं जाडसरच कूट घेतलं आहे. आता आपण यात थोडी हळद घातली. त्यानंतर आपण मसाल्याच्या डब्यातील छोट्या चमचीने 4 चमची एवढे तिखट घालून घेऊयात. त्यानंतर आपण 1 चमची जिरेपूड घातली. त्यानंतर अखंड जिरे, थोडा मसाला आणि चवीनुसार मीठ घालून लसूण बारीक करून घेतलेला होता तो लसूण घालूयात. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिश्रण एकत्र करून घेऊयात.
बघा आपलं सारण किती छान मिक्स झालेलं आहे. आता आपण यात 2 ते 3 पळी तेल घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आपण तेल घातल्याने गिलक्यांमध्ये भरताना आपल्याला सोपं जाईल. बघा किती छान मिक्स झालं आहे. आता आपण गिलके भरायला सुरुवात करूया. बघा आपल्याला गिलके हे दोघं साईडून असं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर मधली साईड ओपन होते, मग त्यात मसाला छान दाबून दाबून भरायचा आहे, जेणेकरून आपला मसाला शिजवताना बाहेर निघणार नाही. बघा त्याच पद्धतीने आपण सगळे गिलके भरून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपल्याला आता पॅनमध्ये 1-2 छोटी पळीने तेल टाकून द्यायचं आहे. त्यावर आपण जे गिलके भरून घेतलेले आहेत त्यांना एक एक करून छानपैकी रचून द्यायचं आहे. बघा आपले गिलके किती छान रचून झाले आहेत. आता आपण यावर थोडं तेल टाकून देऊयात. आणि आपण गिलके भरण्यासाठी जो मसाला काढलेला होता त्यातून थोडा मसाला उरलेला आहे, त्यालाही आपण या गिलक्यांच्या वरून टाकून देऊया. आता आपण वरून थोडी कोथिंबीर घालूयात. बघा आता आपल्या गिलक्यांची छान वाफ तयार झाली आहे. आता आपण 2 मिनटं पॅनची लीड बंद करून घेऊ. पाहूया आपले गिलके झालेत का. वा बघा किती छान झालेले आहेत. आता आपण यांना एका चमचीच्या साहाय्याने उलट करून देऊया.
बघा, एका चमचीने न करता आपण त्यांना 2 चमची घेऊन अलटपलट करत आहोत, कारण आपण जर एका ह्याच्याने करायला गेलो तर आपल्या गिलक्यांमध्ये जो भरलेला मसाला आहे तो त्या गिलक्यांमधून निघून जाईल. आता आपण पुन्हा 2 मिनिटांसाठी लीड बंद करून घेऊयात. 2 मिनिटं झाले, बघूया आपले गिलके. वा, बघा आपले गिलके हे पूर्णपणे छान शिजून झालेले आहेत. आपण प्लेटिंग करून घेऊया. वा, बघा किती छान रंग, सुगंध खूप छान येतोय. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा गिलके करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.